काल माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि कालचा दिवस माझ्यासाठी खूप भयंकर होता. असो, ते तर मी तुम्हाला यूट्यूबमध्ये शेअर करेनच. तर चला, माझा ओन रिव्ह्यू शेअर करते. मी ऑइल कॉम्बोचा रिव्ह्यू शेअर केलाच, आता क्रीम कॉम्बोचा माझा पर्सनल रिव्ह्यू शेअर करते. तुम्ही माझ्या जे स्किनमधले चेंजेस आहेत ना ते बघू शकता. पूर्णपणे डार्क जे आहेत ना ते असे फेंट फेंट झालेले आहेत आणि चेहरा छान ग्लो करतोय. मी मेकअप वगैरे अजिबात एवढा करत नाही. लिपस्टिक, सिंदूर आणि टिकली आणि काजळ एवढंच असतं माझं. बाकी माझा मेकअप अजिबात नसतो. त्यानंतर जो मी ऑइल कॉम्बोचा रिव्ह्यू शेअर केला होता, जो माझा पर्सनल केला होता, त्याला खूप सुंदर रिस्पॉन्स आला, जो की मी अपेक्षेच्या पलीकडचा होता. बासच एवढे सुंदर हेअर झालेत, बघू शकता बेबी हेअर्स झालेत, आलेले आहेत. हे जे आहेत ते बेबी हेअर्स आहेत आणि जे वर वाकडे तिकडे दिसत आहेत ते न्यू आलेले हेअर्स आहेत आणि जे खाली स्ट्रेट दिसत आहेत ते स्ट्रेटनिंगचे हेअर्स आहेत. तुम्ही हेअर लेंथही सुंदर बघू शकता आणि माझी स्किनमधलेही चेंजेस बघू शकता. आजपर्यंत मी तुम्हाला दुसऱ्यांचे रिव्ह्यू शेअर केले, पण आज जो आहे तो माझा ओन रिव्ह्यू आहे. जवळून तुम्ही माझी स्किन कशी झाली आहे ना ते पाहू शकता. हा रिअल कॅमेरामध्ये काढलेला व्हिडिओ आहे आणि मी म्हटलं ना, मी मेकअपच्या वगैरे जास्त भानगडीत पडत नाही. तर हे जे आहे ते कस्टमर्सचे आलेले रिव्ह्यूज आहेत. खूप सुंदर आहे क्रीम कॉम्बो. ज्यांना काळे डाग, वांग, pigmentation, tanning, dark eye circles त्यांच्यासाठी क्रीम कॉम्बो आहे. केस गळती, केस रहाट होणे, टक्कल पडणे, त्यासोबत कोंडा होणे यांच्यासाठी ऑइल कॉम्बो आहे. ऑइल कॉम्बो म्हणजे शॅम्पू आणि ऑइल आणि क्रीम कॉम्बो म्हणजे डे क्रीम आणि नाईट क्रीम असे दोन येतात. तर त्यासोबत वॅक्स पावडर आहे, फेस वॉश आहे. त्यानंतर ज्यांचे ब्लॅक अंडरआर्म्स आहेत त्यांच्यासाठी अंडरआर्म्स क्रीम आहे. त्यासोबत त्यांची काळी मान आहे, हात पाय काळे पडलेले आहेत त्यांच्यासाठी जी आहे ती बॉडी व्हाईटनिंग क्रीम आहे. आता तुम्ही रिव्ह्यू स्वतः बघू शकताय. हा क्रीम कॉम्बोचा रिव्ह्यू आहे, बिफोर आणि आफ्टर. आता मी दुसऱ्यांचे रिव्ह्यू सांगतेच आहे, पण मी माझा जो पर्सनल रिव्ह्यू आहे ना तेही तुम्हाला सांगितलं आहे. एवढे सुंदर आहेत. हे जे आहेत ना ते ऑइल कॉम्बोचे रिव्ह्यू आहेत. तुम्ही जो ऑइल कॉम्बोला प्रतिसाद दिला ना तो माझ्या अपेक्षेच्या पलीकडचा होता. जवळजवळ आपण 5 दिवसामध्ये 500 पार्सल डिस्पॅच केले. आता थोडासा पार्सल येण्याचा टायमिंग आपण वाढवलेला आहे. आपण पहिले 5 ते 7 दिवस सांगतो, आता 7 ते 10 दिवस सांगतोय, कारण खूप म्हणजे खूप लोड आहे. कस्टमर्सनी हेअर्सचे वगैरे फोटो पाठवलेले आहेत आणि छान रिव्ह्यूही शेअर केलेला आहे. त्यासोबत आपले डेलीचे पार्सल असतात. विश्वास ठेवा, आमचे पार्सल तुमच्यापर्यंत नक्की डिलिवर्ड होणार. हे सगळे आहेत ते ऑइल कॉम्बोचे डेलीचे पार्सल चाललेले आहेत. मी म्हटलं ना, सुंदर रिस्पॉन्स येत आहे आणि पर्सनली माझी मम्मी ह्या गोष्टी बघतीये, त्यामुळे मी जरी बंगालला असले तरी तुम्हाला पार्सल मिळूनच जाणार आहे. हा जो डे नाईट कॉम्बो आहे तो सांगितला मी कशासाठी आहे. कॅश ऑन delivery available नाही आहे. दिलेल्या नंबरला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा, कारण माझ्या स्किनमधले चेंजेस किंवा माझ्या चेहऱ्यामधले चेंजेस, माझ्या हेअरमधले चेंजेस हे पर्सनली तुम्हाला दिसत आहे आणि हे आहेत ते माझे ओन रिव्ह्यूज आहेत.